हाय, हॅलो, नमस्ते, जय भीम सगळ्यांना. कशा तुम्ही सर्वजण? मस्त मजेत असाल. सो बघा, आजचा व्लॉग आता थोडंसं क्लिनिंग आणि बेडशीट वगैरे चेंज करते, तेच मी या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. So please continue. तर बघा, ही बेडशीट रिमूव्ह केली आणि आता मी धुतलेली बेडशीट जी आहे ती त्याला बेडला लावते. हे जे गादी जी आहे ना गाईज, ती गादी खूप हेवी आहे. एकट्याला ती गादी उचलत नाही. ती गादी उचलण्यासाठी ना 4 ते 5 लोक लागतात, एवढी हेवी आहे ती. तर मी साईड साईडनं फक्त असं आतमध्ये त्याला टक करत होते बरोबर, कारण माझ्याच्यानं होणार नाही एवढं हेवी उचलणं. तर हां गाईज, बेडशीट लावून झालं. आता जाते हॉलमध्ये. हॉलमधलं पण सोफा वगैरे व्यवस्थित आवरून ठेवायचं आहे. सो आता आली बाहेर हॉलमध्ये आणि हॉलमध्ये पण नाही बघा, पिलोज आणि बॅग्स हे आहेत ना, ते पिलो, ते सगळं मला व्यवस्थित ठेवायचं होतं. त्याच्या अगोदर त्या सोफ्याला कवर टाकायचं होतं.
सो अगोदर सगळं त्यावरचा कचरा, जो भरपूर कचरा जमा होतो त्यावर, कारण मुलं तिथंच बसून खेळतात करतात ना, तर त्याच्यावर कचरा भरपूर जमा होतो. तर त्यावरचा सगळा कचरा असा झटकून घेतला व्यवस्थित. मग त्याच्यानंतर त्याच्यावरती जे हे ज्याच्याने मी झटकते ना, तर त्याच्यावरचं कवर आहे ॲक्च्युली, तर त्याच्या ते व्यवस्थित लावून घेतलं मी. सो आता बघा, म्हणजे असं ते जसं बेडशीट असतं ना त्या टाईपचंच आहे ते. फिक्स करायची गरज नाही, डायरेक्टली तुम्ही असं आतरून आतरल्यासारखं ठेवू शकताय. सो मी तेच करत होते. तर एवढं सगळं करून झाल्यानंतर मला तहान लागली होती आणि माझा घसा खराब असल्यामुळे मला गरम पाणी प्यायचं होतं. त्यामुळे मी हे जे गरम पाणी करायचं मशीन आहे याच्यामध्ये थोडंसं एक तांब्या पाणी त्यामध्ये ओतले आणि ते व्यवस्थित गरम करून घेतलं. कारण घसा खूप दुखतोय, इन्फेक्शन झालं घशामध्ये, तर गरम पाणी पिणं बरं पडेल ना, आणि इन्फेक्शन पण कमी होईल गरम पाण्याने, म्हणून ते गरम पाणी म्हणजे गरम पाणी प्यायला घेत होते. तर मी गरम, हे बघा 2 मिनटात गरम होतं याच्यामध्ये पाणी, जास्त वेळ लागत नाही. ते पाणी घेतले आणि हे ID असा शौर्य ना कुठं पण काढून फेकतो, तर ते ID बरोबर अटकावून ठेवलं होते वरती, म्हणजे उद्या जरा त्याला स्कूलला जायचं असेल तर ते म्हणजे पटकन भेटेल मला त्या हिशोबाने. सो इथे बेडवर बसून ते गरम पाणी पित होते. आणि तब्येत पण माझी खूप वाढतच चालली, कमी होत नाही. ती एक्सरसाइज केलं तरी कमी होत नाही. सो मी आता डिसाईड केले की बाबा ह्या बहाण्याने दिवसभर गरम पाणी तरी पिईन, थोडं तरी फॅट लॉस होईल माझं.
एक काम बाकी आहे, शौर्य क्लासला जाणार आहे तर त्यासाठी चपाती बनवून द्यायचं आहे. भाजी बनवली आहे, भेंडीची भाजी बनवली, आता चपाती बनवायचं आहे. सो मी ते पण दाखवते तुम्हाला चपाती बनवायचा व्हिडिओ. तो क्लासला जाण्या अगोदर पोट भरून जेवण करून जाईल ना, त्यासाठी पटापट 2 चपाती बनवते. चलो मी किचनमध्ये आणि त्यात चपाती बनवायचं पीठ घेते, जे मी सकाळीच मळून ठेवलं होतं. मग सकाळी डबा द्यायला लागतं ना माझ्या मिस्टरांना, त्यावेळेस मी एक्स्ट्रा पीठ मळून ठेवते. त्यातलंच थोडंसं पीठ राहिलं होतं, आता त्याच्या 4-5 चपाती बनतील, त्यासाठी 2, माझ्यासाठी 2.
और उनके दोस्तों के साथ वापस एक एक्शन पैक्ड एडवेंचर में। इस बार स्टेक्स हाई है, स्पीड और भी तेज और
चपाती बनवायचा खूप कंटाळा आलता, म्हणून एकदम मोठ्या मोठ्या चपात्या बनवल्यात. हे बघा दाखवा, हे आहे माझं दुपारचं जेवण. या तुम्ही जेवायला. हा ब्लॉग कसा वाटला हा कमेंटमध्ये सांगा, आणि आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, take care.